सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा या ब्लाऊजची या पाठीमागची कहाणी सांगते, कारण ब्लाऊज शिवताना बघा खूप सारी मेहनत असते आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण इतकी मेहनत पण करून समोरचे जे असतात ना कस्टमर शिलाई वगैरे द्यायला खूप कटकट करते, तेच आज माझ्यासोबत झालेलं आहेत. तर बघा हा ब्लाऊज मी शिवला होता, अस्तरचा होता, याचा गळासुद्धा गोल होता पाठीमागून आणि याला मी पूर्ण नॉट वगैरे सर्व लावलं होतं, लेस वगैरे पण टाकली होती. तर काय झालं, कस्टमर आलं घ्यायला ब्लाऊज हे आणि मी ओळखीचा असल्यामुळं काय झालं, 20 रुपये त्यांना अगोदरच कमी सांगितले होते आणि याची फक्त शिलाई मी 200 रुपये घेतली होती फक्त बघ या ब्लाऊजची. त्याला पाठीमागून लेस दोरी वगैरे सर्व टाकून अस्तरचं ब्लाऊज होतं, तरी कस्टमरला इतकी जास्त शिलाई वाटत होती. तर जाऊ द्या मरू द्या. बघा आता इथं आपण मी ब्लाऊज कसं स्टिच केलं ते तुम्हाला दाखवत होते व्हिडिओमध्ये मी. इथं साईड पार्ट बघा, मी कधी पण ब्लाऊज कटिंगचा हा व्हिडिओ जर बघितला नसेल तो पण बघा तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग दाखवले आहेत. कस्टमरचं असं म्हणणं होतं म्हणजे एकदम साधा सिंपल ब्लाऊज आहे गोल गळ्याचा, तर एवढी शिलाई असते का? तर मी पण चॅलेंज दिलं, तर तुम्ही दुसरीकडं जाऊन विचारून बघा शिलाई किती आहे ब्लाऊजची. जर याच्यापेक्षा जर कोणी कमी जर शिलाई घेतली तर हा ब्लाऊज माझ्याकडून तुम्ही फ्रीमध्ये घेऊन जाऊ शकते. आता या ठिकाणी तुम्हाला मी योगपट्टी दाखवत आहे, बघ कशी जॉईन करते ते, एकदम सोप्या पद्धतीची आहे माझी योगपट्टी जॉईन करण्याची. आपण ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा बघा एक पार्ट घेतलेला आहे. जे ब्लाऊज पीस असतं ना ते आपलं बघा थोडंसं अस्तरपेक्षा जास्तच कट करायचं आपल्याला, कारण हे ब्लाऊज पीस असं इकडं तिकडं वगैरे होतात ना, त्यामुळं कमी जास्त होतं, त्याच्यामुळं कटिंग करताना थोडंसं जास्तच कटिंग करायचं. असं 15 वर्षामध्ये पहिल्यांदा असा अनुभव आला आहे मला या असं ब्लाऊजच्या शिलाईवरून कटकट झालेली. कारण जे समोरचा व्यक्ती असं ओळखीत जर त्यांना असं वाटतं म्हणजे आपण त्यांना फ्रीमध्ये शिवून द्यावं असं वाटतं. आणि याच्या अगोदर पण एक गिऱ्हाईक असं झालं होतं माझ्याकडं, आपण ओळखीचं म्हणून उधार दिलं आणि उधार जर दिलं तर ते पुन्हा आपल्याकडे यायचं परत नाव घेत नाही, त्याच्यामुळं कधी पण ब्लाऊज वगैरे उधार द्यायचे नाही. या अशा चुका माझ्याकडून झालेल्या आहेत, तेच तुम्हाला अनुभव सांगत आहे या व्हिडिओमधून. कसं आपण ब्लाऊज जर शिवायला जर घेतलं तर त्यांना अगोदर शिलाई वगैरे सांगून द्यायची, आपण पण घेऊन घेतो आणि ते पण विचारत नाही, त्याच्यामुळे आपण सांगत नाही शिलाई, नंतर आयत्याला असं गोंधळ होत नाही आपला.
याच ब्लाऊजची दुकानामध्ये 250-300 रुपये शिलाई आहेत आणि आपण घरामध्ये शिवतो तर एवढी 200 रुपये फक्त शिलाई घेतलेली, तरी पण कस्टमरला जास्त वाटतात. हे असं पहिल्यांदा झालेलं आहे ना, तर सर्वच गिऱ्हाईक सारखे नसतात, पण आपण सांगताना अगोदरच सांगून द्यायचं की एवढी एवढी ब्लाऊजची शिलाई आहेत, म्हणजे त्यांना जर पटलं तर ते ठेवतील, नाही पटलं तर घेऊन जातील वापस. आता कटकट झाल्यानंतर आपण त्यांना सांगू पण शकत नाही का आमच्या परत शिवायला येऊ नका काय, कारण आपल्याला पण गरज असते गिऱ्हाईकांची. या ठिकाणी बघा माझा अस्तर वगैरे जॉईन करून झालं, इथं मी कटोरी पण जॉईन करून घेतली होती. हा ब्लाऊज 28 साईजचा आहे फक्त. तर कस्टमरचं तेच म्हणणं होतं ब्लाऊज एकदम छोटा आहे. आता ब्लाऊज छोटा असो किंवा मोठा असो आपण तो पूर्ण पार्ट आहे ते सर्व जोडायलाच लागतं, बरोबर आहेत का नाही? कस्टमरला वाटतं जसं आपलं ब्लाऊजचं म्हणजे मापानुसार म्हणजे शिलाई घ्यायला पाहिजे असं वाटतं. इथं बघा एक पट्टी कशी जॉईन केली आहेत मी, फक्त ठेवून घ्यायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची बघा, आणि त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग येते. हे बघा किती सुंदर असे आपले बघ कटोरी बसले आहेत. 28 साईजचा आहे ब्लाऊज हे. आणि बऱ्याच वेळा कस्टमरला काय वाटतं आपली साडी एकदम साधी सिंपल आहे त्याच्यामुळं शिलाई पण कमी घ्यायला पाहिजे असं वाटतं, पण तुम्ही साडी 10,000ची आणा किंवा 100 रुपयाची आणा, शिलाई आहे तेवढीच राहते. कारण महागाची साडी असते त्याला पण तेवढीच मेहनत असते आणि जी हलकी साडी असते तिला पण शिवण्यासाठी तेवढीच मेहनत लागते. आता बऱ्याच वेळा बघा आपलं कटोरीचा जो टक्स आहे तो मध्यभागी येत नाही ना, या पद्धतीने बघा आपण टक्स घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे एकदम परफेक्ट तो मध्यभागी येतो. चल तुम्हाला माझा काही अनुभव सांगत आहे आणि त्याच्याबरोबर आपलं ब्लाऊज पण शिवायचं चालू आहे. तर तुमच्यासोबत असं काही झालेलं आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. बोलता बोलता बघा आपलं पार्ट आहेत ना रेडी झालेला आहेत दोन्ही पण. आता याला फक्त काचपट्टी आणि बटनपट्टी लावायची आहे. त्याच्या अगोदर आपण पाठीमागचा गळा कट करून घेऊ. इथं तुम्हाला मी लेस वगैरे ते दाखवले नाही आहेत, पण मी नंतर नॉट वगैरे लावले होते त्याला आणि लेस पण लावली होती, छान जाडमध्ये लेस लावली होती. आमच्याकडं 10 ते 15 रुपये मीटर लेस भेटते. बरेच वेळा लोक ब्लाऊजवरून कटकट करत असताना कधी कमी झाला जास्त झाला, पण माझं बघा उलटंच झालेलं आहे. ब्लाऊज वगैरे एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये वगैरे बसलेला, सर्व व्यवस्थित होतं, फक्त शिलाईवरून कटकट झालेली. त्याच्यामुळं कधी पण अगोदरच आपण आता तर अनुभव आला म्हणजे अगोदरच आपण कोणाला पण शिलाई किती आहे ते सांगून द्यायला पाहिजे. मी म्हणजे दुसऱ्यांची 220 रुपये शिलाई घेत असते ब्लाऊजची, अस्तरचे ब्लाऊज असतं ना त्याला लेस वगैरे आणि पाठीमागं नॉट वगैरे लावली ना तर 220 रुपये शिलाई असते. याची फक्त मी 200 रुपये शिलाई घेतलेली. काय वाटतं तुम्हाला, तुमच्याकडे किती शिलाई आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी आपण काचपट्टीसुद्धा बघा या पद्धतीने जॉईंट करून घेतली आहेत. या ठिकाणी अस्तरचीच केली मी जॉईंट, कारण इथं आपण बटन लावणार आहे त्याच्यामुळं दोन्ही पण साईडने अस्तरचे जॉईंट केल्या. आपल्या चॅनलवरती बघा मी पेपर कटिंगचे, ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ पण अपलोड केले आहेत. हा स्टिचिंगचा आहेत बघा, व्यवस्थित बघून घ्यायचं आपलं ब्लाऊजचं बटणं खालती वरती. आता इथं बघा सुईचं उलटं बघून घ्यायचं, जी सुईची बाजू आहे ती वरती ठेवायची, त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. सुईच्या बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे बघा. इथं कमरेच्या साईडला एक शिलाई मारून घ्यायची. आता यानंतर बघा आपण काय करायचं आहे, कडेकडेने गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहेत व्यवस्थित अशी. शिवणकाम करणं पण इतकं सोपं नाही आहे. आता या ठिकाणी बघा आपण पलटी मारून घेऊ गळ्याला. या ठिकाणी बघा आपलं वेळ वाचतो, पायपिंगचा पण वेळ वाचतो आणि कमरपट्टीचा पण बघा वेळ वाचतो. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि आपल्याला एक दाबटीप बघा कमरेच्या साईडने आणि गळ्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. जे ब्लाऊज शिवतात त्यांना माहिती आहे ब्लाऊज शिवायला किती वेळ लागतो. उधार जर आपण ब्लाऊज जर दिले तर ते पैसे आपले बुडाले म्हणून समजायचं, कारण ते कस्टमर जे असतं ते आपल्याकडे पुन्हा येतसुद्धा नाही आणि आपलं गिऱ्हाईक पण जातं आणि पैसे पण जातात. तर थोडेसे लांबचे जे गिऱ्हाईक असते परवडतं, पण जवळचे गिऱ्हाईक अजिबात परवडत नाही.
चला या ठिकाणी बघा आता आपण पाठीमागचे टक्स टाकून घेऊ. शोल्डरमध्ये फोल्ड करायचं आणि आपले टक्स माहीत आहे कसे टाकायचे, फक्त आपल्या गळ्याच्या खालती झाले पाहिजे टक्स, एकदम वरती घ्यायचे नाही टक्स या पद्धतीने. मग पाठीमागचे टक्स सुद्धा आपले टाकून झाले आहे. हे किती छान सुंदर अशी फिनिशिंग आपली आली आहेत गळ्याला. आता इथं बघा मी उरेपट्टी कट करून घेतली आहे, 1.5 इंचाची किंवा 1.25 इंचाची आपण कट करून घ्यायची आहे. पुढच्या साईडला थोडंसं फोल्ड करून घ्यायची आणि गळ्याच्या आपण कडेकडेने बघा एक शिलाई मारून घ्यायची आहेत. तुम्ही पाठीमागच्या साईडला सुद्धा बघा गळ्याला पायपिंग करू शकता, पण तिथं मी पलटी मारून गळा तयार केलेला आहे. थोडंसं कडेने फोल्ड करायचं, मग अशी फोल्ड करायची. इथं मी एकदम बारीक पायपिंग तयार केली आहेत, जास्त मोठी न करता. या ठिकाणी बघा आता आपली व्यवस्थित पकडून अशी आपली पायपिंग करून घ्यायची आहे. या ठिकाणी बघ पायपिंग झालेली आहे. दुसरे पार्टची सुद्धा पायपिंग करून घेऊ आपण. या ठिकाणी बघा दुसऱ्या साईडसुद्धा पायपिंग आपली तयार झाली आहे व्यवस्थित अशी. हे बघा एकावरती एक ठेवून बघायचे आहे. आता शोल्डरवरती ठेवून आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे.
बघा दोन्ही पण साईडने आपण शोल्डर जॉईंट केला आहे. ते थोडंसं बघा असं किंचित एक्स्ट्राचं वाटतं ना ते कट करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे पार्ट बघा व्यवस्थित आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जर असं तर कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडने व्यवस्थित चेक करायचं. याच्याने काय होतं, आपले जे काखेतले पॉईंट असतात ना ते एकदम व्यवस्थित येतात, खालती वरती होत नाही. आता इथं बघा आपण बाई जॉईंट करून घेणार आहोत. सुईची बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि अस्तर वरती ठेवून आपण एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने याचं सुद्धा बघा सुईचं उलटा बघून घ्यायचं. आता बघा आपण काय करायचं आहे, जो ब्लाऊजचा कापड आहे ना तो अस्तरच्या साईडला फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता इथं एकदम मॅचिंग असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल कदाचित. या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा काय करायचं, अशी व्यवस्थित पकडायची आणि पुन्हा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. चला आता या ठिकाणी बघा आपली अस्तरला शिलाई मारून झालेली आहेत. दुसऱ्या बाईला सुद्धा आपण अशी शिलाई मारून घ्यायची. मी हा व्हिडिओ हा आज टाकत होते, हा ब्लाऊजचा व्हिडिओ 2-3 दिवस झाले त्यापूर्वीचाच आहे काढलेला मी, आणि ब्लाऊज पण घेऊन गेलेला आहेत कस्टमर. आणि ब्लाऊज देताना त्याच्या मागची कहाणी तुम्हाला सांगितली मी काय आहे ती. आता या ठिकाणी बघा आपलं जेवढी बाई आहे तेवढी पुन्हा आपण बघा शिवल्यानंतर मोजून घ्यायची आहेत. याच्याने काय होतं, आपली बाई कमी जास्त वगैरे होत नाही आणि परफेक्ट अशी बाई बसते. आमच्या इकडं तर अर्धा इंचसुद्धा बाई जास्त वगैरे झाली तर चालत नाही, कारण ते मापाचं वगैरे ब्लाऊज जर असतं ना ते आपल्यासमोरच मोजून बघतात. गळ्याची पट्टी झाली, बाई झाली, एकदम परफेक्ट आली पाहिजे. म्हणून मी कटिंग करताना पण आणि शिवताना सुद्धा परत बाई मोजून घेते, थोडी पण आपल्याला कमी जास्त नको. आणि बाई जॉईन करताना बघा आपल्याला कशी जॉईन करायची आहे. समजा थोडंसं जर किंचित उरलं तर या पद्धतीने बघा पकडून आपल्याला कट करायचं आहे दोन्ही साईडने. अशा पद्धतीने बाई जॉईन करायची, म्हणजे आपले काखेतले पॉईंट पण सारखे येतात आणि पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आहे तो आपला खालतीवरती होत नाही. या लहान लहान ट्रिक जर लक्षात ठेवलं तर आपलं ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट असं बसतं.
या ठिकाणी आता आपण डबल शिलाई मारून घेऊ. बऱ्याच ताईंना वाटन ताई किती बडबड करते. दुसरी सुद्धा बाई बघा आपल्याला मोजून घ्यायची आहेत. आता इथं मी अगोदर थोडंसं कट केलं तर त्याच्यामुळे एकदम परफेक्ट बसला आहे. का आपण बाई कटिंग केली आणि डायरेक्ट जॉईन नाही करायची कधी पण, याच पद्धतीने आपण मोजून बाई लावून घ्यायची. तर आता दुसरी सुद्धा बाई आपली जॉईन झाली आहे. आता व्यवस्थित आपण सरळ करायची आणि एक कडेने एक कवर शिलाई बघा अशी मारून घ्यायची आहे सरळ बाजूनीच. जे काखेतले पार्ट आहे ते एक तर आपण खालच्या साईडला करायचे, एक न वरच्या साईडला करायचे, एक खालती आणि एक वरती असं नको, याच्याने आपली फिनिशिंग बिघडते ब्लाऊजची. तर दोन्ही पण साईडने आपल्या शिलाई मारून झाल्या आहेत. आता ब्लाऊज उलटं करून घेऊ आणि पुन्हा एक कडेने एक एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता इथं बघ कडेकडे आपण शिलाई मारून घेतली आहे. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, दंड घेरचं माप टाकून घ्यायचं आहे. इथं बघा नवीनचा आहे तर 4.5 आणि छातीचा चौथा भाग टाकायचा आहे 28 आहे तर बघा 7 इंच टाकला आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा एक पट्टी आहे ते आपण ती सोडून मग टाकायचं आहे. आता कमरेकडं कसं घ्यायचं तुम्हाला दाखवते. जेवढं आपलं कमर असेल ना तेवढं पूर्ण मोजून घ्यायचं. इथं किती पण असो तेवढं घ्यायचं मोजून बघा. आता जेवढं उरण आपलं त्याचे आपण बघा 4 भाग करायचे, मग ते 3 उरू 4 उरू 5 उरू जेवढंही पण उरेल ना त्याचा आपल्याला 4 भाग करायचे आहेत. जेवढं 4 भाग म्हणजे किती 1 येऊ 1.5 येऊ आपल्याला तेवढं शिलाई मार्जिन आपण पकडायचं आहे. या ठिकाणी आपलं बघा 1 इंच आलं, कारण आपण फक्त 1.5 इंच शिलाई मार्जिन याच्यामध्ये ब्लाऊजमध्ये ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळं तरी 3 ते 4 शिलाई आराम के साथमध्ये बसून जातात त्याच्यामध्ये फिटिंगमध्ये बघा आपले. बघा एकदम व्यवस्थित अशी आपली शिलाईसुद्धा एकदम सरळ येते ब्लाऊजची. चला आता बाकीची इथं बघा मी त्या शिलाई मारून घेते आतमध्ये. बघा इथं आपल्या 2-2 3-3 शिलाई आपण इथं शिलाई मार्जिनमध्ये मारून घ्यायच्या. तर ब्लाऊज स्विच करते. याच्यात तुम्ही बघू शकता काखेतले पॉईंट किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आले. आता याला आपल्याला नॉट पण लावायचे आहे आणि लेस पण लावायचे आहे. ते मी काय दाखवलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होता त्याच्यामुळं.
लेडीजचाच ब्लाऊज आहे हा, छोटा साईजचा आहे फक्त. उंचीची फक्त 12 इंच तयार होते. चला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी किती ब्लाऊज शिवले ते आज. चला तर धन्यवाद.